महाराष्ट्रातल्या निवडणुका निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज. जनतेनं उत्साहानं या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचं निवडणूक आयुक्तांचं आवाहन. बहुतांश मतदान केंद्रांवर CCTV व्यवस्था आणि मतदारांना सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न. उमेदवारांना फॉर्म 17C मतदानानंतर लगेच दिला जाणार. मतदार यादीत महिलांचा टक्का वाढला, तृतीयपंथीयांचाही समावेश. तसंच 3 आदिवासी समुदायांची 100% नोंदणी झाल्याची निवडणूक आयुक्तांची पत्रकार परिषदेत माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. डॉक्टर एस जयशंकर संयुक्त राष्ट्र महासभेच्या 79व्या अधिवेशनाला करणार संबोधित. सुरक्षा परिषदेत कायमस्वरूपी सदस्यत्वाच्या भारताच्या मागणीला ब्रिटन आणि भूतानचा पाठिंबा. दहशतवाद आणि गुन्हेगारीसाठी जगभरात ओळखल्या जाणाऱ्या पाकिस्ताननं भारतासारख्या देशावर केलेली टीका म्हणजे उद्दामपणा, भारताचं पाकिस्तानला सडेतोड उत्तर. नवी मुंबईत तळोजा येथे महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलच्या इमारतीचं देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन. समाज आणि शासनाच्या दृष्टीनं संस्था उपयुक्त ठरेल असा व्यक्त केला विश्वास. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आजपासून शुभारंभ. कोल्हापूर इथून 800 ज्येष्ठ नागरिकांना घेऊन पहिली रेल्वे अयोध्येसाठी रवाना. आणि कानपूर इथल्या भारत बांगलादेश यांच्यातल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशीचा खेळ सुरू होण्यापूर्वीच पावसाचा व्यत्यय.